नमस्कार मैत्रिणींनो, तर येथे तुम्हाला दिसत आहेत खूप सुंदर अशा रांगोळ्या, खूप सुंदर असे डिझाईन दिसायला खूप सुंदर दिसत आहे. तर हे काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तर आज आपण कोणतीही ज्वेलरी बनवणार नाही. तर इथे बघू शकता अतिशय सुंदर आणि ट्रेंडिंगला असणारे रंगोली मॅट कसे बनवायचे तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, परंतु आज आपण सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही येथे मी स्वतः बनवलेली खूप छान छान असे डिझाईन तयार आहे. तर हे बघून तुम्हाला देखील वाटतं ना आपण देखील बनावं, तसंच फिनिशिंग एकदम परफेक्ट आणि दिसायला आकर्षक. आणि एकदा जर तुम्ही यूज केला तर प्र-, परत परत यूज करू शकतो. आणि आपण जर रांगोळी काढली तर ती आपली लगेच खराब होते, आपल्याला नंतर यूज करता येत नाही. तर तुम्ही हे लक्ष्मीसाठी, गौराईसाठी हे असे खूप सुंदर असे पाऊल देखील बनवू शकता तुम्ही आणि घरी स्वतः खूप कमी बजेटमध्ये. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे बघा हे संपूर्ण साहित्य मी घेऊन आलेले आहे आणि हे पूर्ण मी ओपन करायच्या आधी म्हटलं तर ते ओपन करायच्या आधी तुम्हाला पूर्ण साहित्य दाखवावं. तर हे आहे ग्लूगन म्हणतात याला, तर ही ग्लूगन आहे. तर मी जसं मार्केटमधून आणलं होतं अगदी तसंच साहित्य ठेवलेलं आहे आणि आता त्याची गाठ सोडली आणि संपूर्ण साहित्य तुम्हाला दाखवत आहे. हे जे आहे तर हे बिल आहे, जे मी साहित्य आणलं होतं तर त्याचं बिल आहे हे. तर इथे बघू शकता तुम्ही हजार रुपयेमध्ये तुमचा बिझनेस सुरू करू शकता. तर येथे हे जे आहे तर हे ग्लू गन्स आहेत, याच्यामध्ये भरपूर गन्स येतात. तर एक जर तुम्ही घ्यायला गेली तर दहा रुपयांना एक असते आणि हे जे आहे तर साधारण तीनशे रुपयाला आपल्याला छत्तीस ग्लू गन येतात. साधारण आपल्याला सहा ग्लू गन एक्स्ट्रा मिळतात याच्यामध्ये. तर बघू शकताय याच्यामध्ये किती ग्लू गन आहेत आणि याचं याच्यावरती दिलेलं आहे पर पीस पंधरा रुपये, परंतु या आपल्याला एक जर घ्यायचे गेले तर दहा रुपयाला एक स्टिक आरामात भेटते. ही जी आहे थोडीशी येलो आहे आणि याच्यामध्ये व्हाईट देखील येते, व्हाईट देखील तुम्ही यूज करू शकता. आणि इथे हे जे आहे तर हे कलर्स आहेत. हे जे आहे तर ही उलन आहे रंगोली मॅटसाठी भेटते आपल्याला, तर ती ही उलन आहे, याच्यामध्ये भरपूर असे कलर्स आहेत. तर इथे बघू शकताय. आणि ही जी हे जे लोकर आहे तर ही लोकर आपल्याला किलोवरती भेटते आणि त्याच्यामध्ये भरपूर असे कलर आहेत. साधारणतः याच्यामध्ये वीस कलर अवेलेबल आहेत आणि येथे मी कलर घेऊन आलेले आहेत. साधारण ते माझ्याकडे सहा ते सात कलर आहेत. आणि हे जे माझ्या हातात दिसत आहे तर हे याला रेक्झिन असं म्हणतात. तर हे रेक्झिन आपल्याला लागतं याच्यामध्ये, आपण या रेक्झिनवरती डिझाईन करू शकतो. याच्यावरती आपल्याला डिझाईन बनवायची आहे या रेक्झिनवरती. हे जे आहे तर हे भरपूर जड असतं आणि साधारण हे आपल्याला मीटरवरती भेटतं, अडीचशे रुपये मीटर आपल्याला हे रेक्झिन भेटतं. तर हे रेक्झिन जे आहे तर त्याच्या ब्लॅक कलर आणि ब्राऊन कलर असे दोन कलर भेटतात. तर इथे हे जे आहे माझ्याकडे ते ब्राऊन कलर आहेत.
हा ब्राऊन कलर आहे आणि हे ब्लॅक कलरमध्ये देखील भेटतं. आणि हे जे आहे तर हे लोकरचे कलर्स आहेत. तर इथे मी तुम्हाला काउंट करून दाखवते, पाच सहा सात आठ, साधारण हे आठ कलर आहेत. आणि हे जे आहे तर हे पूर्ण एक किलो आपली लोकर आहे. आणि हे जे आहे तर ही ग्लू गन आहे आणि ही ग्लू गन आप मला दोनशे ते दोनशे वीस रुपयांपर्यंत भेटलेली आहे. आणि याच्यामध्ये वन टाईम आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. तर हे बघा, साठ वॅटची ही ग्लू गन आहे आणि आपल्याला साठ वॅटचीच लागणार आहे. याच्यापेक्षा साधी जर आपण घेतली तर आपली जी लोकर आहे तर ती व्यवस्थित चिटकणार नाही. त्याच्यामुळे आता ही आप ओपन करून बघूया की त्याची दोरी सॉरी त्याची वायर जी आहे तर ती केवढी लांब आहे, केवढ्या अंतरावरती येईल. जर वायर याची कमी असेल तर आपण याला अडॅप्टर जोडून आपल्याला खालीपर्यंत लांबपर्यंत दोरी घेऊ शकतो. त्याला आपल्याला एक बोर्ड जोडावा लागेल. आणि ही जी आहे तर ही इलेक्ट्रिक आहे, लाईटवरती चालते, त्याच्यामुळे आपल्याला लाईटची गरज लागणारच आहे या ग्लू गन यूज करण्यासाठी. त्याच्याऐवजी दुसरा कोणताही पर्याय नाही. आपल्याला लोकर आणि रेक्झिन याला चिटकवण्यासाठी आपल्याला ग्लू गनचाच यूज करावा लागणार आहे. आणि ग्लू गन देखील आपल्याला साठ वॅटच्या पुढची लागणार आहे. तर याच्यामध्ये कलर देखील येतात. तर हे बॉक्समधून काहीतरी पडलं, ते कुठे यूज करायचं मला आणखी तरी नाही माहिती. मी देखील साईडलाच ठेवलं, ते कुठे यूज करायचं कळलं नाही. आता ही ओपन करते, बघा त्याची जी वायर आहे तर ती केवढी लांब आहे. याची वायर जास्त लांब नाही आहे, याला आपल्याला बोर्ड जोडावा लागेल किंवा आपण टेबल ठेवून देखील त्याचा यूज करू शकतो. आणि ह्या येथे एक बटन दिलेलं आहे ऑन ऑफसाठी. आणि जी गन आहे त्या आपण नॉर्मल जी बंदूक असते गोळी मारायची आपण दीपावलीत आणतो तर त्याच टाईपमध्ये ही यूज करायची आहे. आणि फक्त याच्यामध्ये स्टिक ठेवायची आहे. तर स्टिक कसा कशी यूज करायची किंवा स्टिक कसं ठेवायचं तर ते देखील दाखवते. तर हे ग्लू गनचं जे आपलं पॅकेट आहे तर ते फोडून बघूया आपण. याच्यामध्ये छत्तीस गन आहेत, छत्तीस सॉरी छत्तीस स्टिक आहेत आणि हे आपल्याला तीनशे रुपयांना भेटलेलं आहे. सहा स्टिक एक्स्ट्रा भेटलेले आहेत, पूर्ण पॅकेट घेतलं त्यामुळे. आणि ही येलो आहे, याच्यामध्ये व्हाईट तेथे नव्हती त्याच्यामुळे मी येलो वापरत आहे. आणि आता ही कशी यूज करायची बघा, त्याला वरती वेज आहे त्याच्यातून आपल्याला ही स्टिक टाकायची आहे आणि आपल्याला जी पिन आहे तर ती बोर्डमध्ये लावून बोर्ड चालू करायचा आणि त्याच्यानंतरनं जे ती आपली स्टिक आहे तर ती गरम झाल्यानंतरनं पुढून त्याचा गन गम यायला सुरू होतो आणि मग हळूहळू आपण त्याला प्रेस करून आपल्या छान अशा डिझाईन्स बनवून घेऊ शकतो.